नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे प्लेटवाल्या फ्रॉकचे कटिंग करणार आहोत. चाळीस छातीचा फ्रॉक आहे आणि पूर्ण उंची आहे फिफ्टी सेवन इंच. तर आपल्याला इथे अस फ्रॉ या साडीच्या साडीमधून फ्रॉक बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे मी पाच मीटर अस्तर घेतलेले आहे आणि ही आहे साडी, याच्यामध्ये आपल्याला फ्रॉक बनवायचा आहे. तर आधी आपण इथे खालच्या अम्ब्रेला कटचे कटिंग करून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी अस्तर फोल्ड करून ठेवते अशा प्रकारे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खालच्या अम्ब्रेला कटिंगसाठी फोल्ड करायचं आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची. अशा प्रकारे इथे मी फोल्ड करून ठेवलेलं आहे. तर आपल्याला आधी वरच्या साईडला कमरेचे माप टाकायचे आहे. तर कमर आहे चौतीस इंच, त्याचा चौथा साडेआठ इंच अधिक एक इंच घ्यायचे इकडच्या साईडून, म्हणजे आपल्याला इथे साडेनऊ इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथून देखील दोन्ही साईडला बराबर माप आले पाहिजेत. चेक करून घ्यायचे आणि बराबर येत नसेल तर त्याप्रमाणे आपल्याला इथे माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी साडेनऊ इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला खालच्या घेरचे माप टाकायचं आहे. तर खालचा प्लेटवाला जो घेर आहे त्याची पूर्ण उंची आहे त्रेचाळीस इंच, त्याच्यामधून आपल्याला दोन इंच मायनस करायचं आहे. तर मी ते एकेचाळीस इंचावर माप टाकून घेते. पूर्ण उंची आहे फिफ्टी सेवन इंच, त्याच्यामुळे आपल्याला इथे खालच्या स घेरचे फोर्टी थ्री आहे माप, तर त्याच्या मापाने आपल्याला इथे दोन इंच मायनस करून एकेचाळीस इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. खालच्या साईडला आपल्याला इथे अस्तरला जॉईंट येणार आहे. इथे मी कटिंग करून घेते आणि बाकीचे जे अस्तर आहे ते वरच्या साईडला ठेवून घ्यायचे आणि त्याच्या पूर्ण उंचीच्या मापाने कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी वरच्या साईडून अर्धा इंच वरच्या साईडला ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर अजून एक वेळा मी माप टाकून घेते. त्याच्यानंतर कटिंग करून घ्यायचे.
इथे मी कटिंग करून घेतलेले आहे खालच्या साईडहून. इथे खालच्या अम्ब्रेलाचे कटिंग झालेले आहे. आता आपल्याला इथे कमरच्या वरच्या बाजूचे फिटिंग वरच्या बाजूचे माप टाकायचं आहे. तर कमर उंची आहे चौदा इंच, तर त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी पंधरा इंचावर माप टाकून घेतले. आणि गळे शोल्डर मी इथे साडेपाच इंच घेतलेले आहे, कारण पाठीमागचा पुढचा गळा ओपन आहे. मुंड्या मुंड्यासाठी इथे मी सहा इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर एक इंच घेऊन मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा. गळा गळा रुंदी इथे मी पावणे तीन इंच घेतलेली आहे. शिवून तयार शोल्डर आपल्याला दोन इंच हवे पाहिजे, तर त्याच्यासाठी इथे मी त्याच्या मापाने मा माप टाकून घेतले. तर इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंची इथे मी साडेसात इंच घेतलेली आहे. इथे टक्स रुंदी साडेचार इंच घेतली आणि उंची देखील साडेचार इंच, चार इंच. त्याच्यानंतर इथे आपल्याला कमरेचे माप टाकायचं आहे. तर कमर आहे चौतीस इंच, त्याच्या मापाने मी ते मापे टाकून घेतली. इथे मी पाठीमागच्या भागाचे कटिंग करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे पुढच्या भागासाठी माप टाकून घ्यायचं आहे. तर मुंड्याच्या साईडवर मी इथे माप टाकून घेते, परत एकदा चेक करून घेते. इथे गळा रुंदी मी पावणे तीन इंच घेतलेली होती आणि शो गळ्याच्या साईडला शोल्डरच्या साईडहून पाव इंच डाऊन करून घ्यायचे. इथे पुढच्या गळ्याची उंची मी आठ इंच ठेवलेली आहे आणि इथे मी टक्स मारून घेतली. आता आपल्याला पुढच्या भागासाठी मुंड्याच्या साईडला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर मी ते आकार देऊन घेतलेला आहे. आतल्या साईडला मी अर्धा इंचावर माप टाकून गोलाकार देऊन घेतला मुंड्यासाठी. त्याच्यानंतर आपले कटिंग झालेले आहे ते साडीवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे. तर मी इथे पाठीमागचा पुढचा भाग एकसोबत कटिंग करून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी डबल फोल्ड साडी करून ठेवलेली आहे.
हे आपले दोन्ही भाग निघालेले आहेत पाठीमागच्या पुढच्या साईडचे. तर उलट्या साईडहून मी इथे अस्तर कटिंग केलेले आहे ते ठेवून घेते. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या प्लेटचे जेवढी साडी उरलेली आहे त्याच्यामध्ये पूर्ण फोल्ड करून ठेवायची आणि खालच्या उंचीचे माप टाकून घ्यायचे. आणि इथे मी स्लीवचे कटिंग करून घेतलेले आहेत, फुल फुल स्लीव्ज आहेत. तर स्लीवचा कटिंगचा व्हिडिओ बनला नाही, त्याच्यामुळे मी इथे खालच्या प्लेटचे माप टाकून घेते, ते दाखवते तुम्हाला. तर खालच्या प्लेट प्लेट आपण जे घेणार आहोत त्याची पूर्ण उंची आहे त्रेचाळीस इंच. तर त्याच्यामध्ये अधिक अर्धा इंच घ्यायचे आणि माप टाकून कटिंग करून घ्यायचे. इथे फ्रॉकचे कटिंग झालेले आहे. आता इथे मी स्टिचिंग करायला घेते. तर जे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे ते मी शिलाई करून घेतलेली आहे आणि कॅनव्हास पेपरवरती गळे तयार करून घेतलेले आहेत. कॅनव्हास पेपर पहिल्यांदा वरच्या साईडहून सरळ बाजूने ठेवून घ्यायचा, त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडहून कट देऊन घ्यायची जिथे गोलाकार आहे तिथे, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित परतवतो आतल्या साईडला. त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या भागाचाही दे देखील गळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही गळे तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी टक्स मारून घेते. टक्सवरती दोन्ही डबल शिलाई देऊन घ्यायची.
टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहे. इथे मी दोन्ही पार्ट्स शोल्डर जोडून घेऊन आतल्या साईडला जो आपण गळा तयार करून घेतलेला आहे त्याच्यावरती रनिंग शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे स्लीव्ह जोडून घ्यायचे आहेत. इथे मी गळ्याला पु पुढच्या साईडला जी साडीची बॉर्डर आहे त्याची तयार करून घेणार आहे पुढच्या साईडला. त्याच्यासाठी त्याच्यासाठी इथे मी गळ्याचा मध्य काढून घेतला चॉक मारून. इथून आपल्याला बॉर्डर लावून घ्यायची आहे साडीची. तर वरच्या साईडला गळ्याच्या वरच्या साईडला इथे मी साडेतीन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. इथे मी दोन्ही बॉर्डर जोडून घेते मापाने. आतल्या साईडला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा जो कापड आहे बॉर्डरचा तो कटिंग करून घेतला. इथे मी आतल्या साईडहून अस्तर जोडून घेते. इथे मी फ्रॉकला वरच्या साईडला स्लीव्ह जोडून घेतले आणि एका साईडला मी इथे डाव्या साईडला चैन लावून घेतलेली आहे. इथे पूर्ण फ्रॉक शिवून झालेला आहे. आतल्या साईडहून इथे मी डबल शिलाई देऊन घेते.
तुम्ही बघू शकता छान झालेला आहे फ्रॉक. इथे मी बॉर्डर लावून घेतलेली होती आणि फु फुल स्लीव्ज आहेत. पुढच्या साईडला प्लेट येणार आहेत इथे अशा प्रकारे. आणि इथे मी गळ्याच्या साईडला नॉट्स बनवून घेतलेली आहे. फ्रॉक घातल्यानंतर पाठीमागच्या साईडला बांधायची. आणि मध्ये मी साडीची जी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे ती लावून घेतलेली आहे. खालचा प्लेट बघा तुम्ही, छान आलेले आहेत. आणि इथे मी कमरपट्टा तयार करून घेतलेला आहे. इथे फ्रॉक घातल्यानंतर कमरपट्टा फिटिंगच्या मापाने लावायचा, म्हणजे फ्रॉकची फिटिंग छान दिसते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. इथे पूर्ण फ्रॉकचे शिलाई करून कटिंग स्टिचिंग झालेले आहे.